दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक मोठ्याशा गावामध्ये एक मन मनुष्य राहत असतो आणि वयाच्या तीस चाळीसाव्या वर्षीच त्यांनी खूप यश मिळवलेलं असतं. त्याची मोठी शेती असते, त्याची कोठारे ही धान्याने भरून गेलेली असतात आणि त्यांनी गावाच्या बाहेर एका उंच टेकडीवर अगदी महालासारखं घर बांधलेलं असतं आणि नोकर चाकर असतात, परंतु एकटाच असतो, त्याला दुसरं कोणी नसतं. आणि रोज सकाळी तो उठून आपल्या शेताकडे जायचा आणि बघायचा की शेत किती भरलेलं आहे आणि मग तो स्वतःवर अभिमान करायचा की हे सर्व माझं आहे आणि हे सर्व माझ्या कर्तृत्वामुळे आहे, माझं यश आहे म्हणून, आणि हे सर्व काही माझी मी एकट्याने केलेलं आहे. तो देवाला मानत नसे आणि तो मनाशी विचार करायचा की हे सर्व काही माझे आहे. आणि तो ज्यावेळेस इतर मजुरांना बघायचा की ज्यावेळेस त्यांना त्यांचा हिस्सा मिळायचा, ते थोडासा हिस्सा घेऊन ते देवाचे आभार मानायचे आणि अशा वेळेस तो त्यांना हसायचा की काय हे लोक वेडे आहेत म्हणून. आणि एक दिवस त्या ठिकाणी अचानक काळे ढग येतात आणि विजा कडकडू लागतात. पाऊस पडत नाही, फक्त विजा कडकडू लागतात. आणि तो घरामधून हे बघत असताना त्याचं लक्ष जातं की वीज जी आहे ही त्याच्या पिकांवर पडली आणि त्यात त्याची ठिणगी उडाली आणि सर्व शेत जळायला लागलं. आणि तो घाईघाईने खाली आला टेकडीवरून आपल्या घरामधून आणि तो खाली येऊपर्यंत सर्व पीक जळून गेलं होतं. तो अपेक्षा करत होता की पाऊस पडावा आणि मग त्या ठिकाणी सर्व काही विझून जाईल, परंतु पाऊस पडला नाही. आणि तो त्या ठिकाणी शेतामध्ये निराश मनाने बसला असताना त्याने वर बघितलं तर त्याच्या घरावर सुद्धा वीज पडली आणि ते घर संपूर्ण नष्ट झालं. आणि तो आता खूपच निराश झाला, एकटाच बसून राहिला. त्या ठिकाणी एका झाडाखाली बसला. त्याला आता राहायला सुद्धा घर नव्हतं, त्याचे कोठारंसुद्धा जळून गेले होती. आणि मग तो त्या ठिकाणी परत गेला. जसं काय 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 मिळतं, एखादी वस्तू मिळते का बघितली त्यांनी आणि त्या वस्तू घेऊन तो गावाच्या बाजारात गेला. जे काही थोडेफार पैसे मिळाले त्याच्यावर तो उदरनिर्वाह करू लागला. आता गावामधून जे लोक त्याला खाली वाकून नमस्कार करायचे ते लोक त्याच्याकडे बघतसुद्धा नव्हते, त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. आणि असा निराश होऊन एक दिवस तो जंगलामध्ये गेला आणि बऱ्याच आतमध्ये गेल्यानंतर त्याला एक सुतार त्या ठिकाणी दिसला आणि तो सुतार आपलं सुतारकीचं काम करत होता. आणि त्याकडे जाऊन तो बसला आणि त्या सुताराने विचारलं की खूप निराश दिसतोस तू. आणि त्या मनुष्याने त्याची सगळी हकीकत सांगितली.
आणि त्यांनी सांगितलं, हे आता त्याला देवाची आठवण आली आणि तो सांगतो, हे देवाने माझ्यावरच का आणलं? आणि तो सुतार बोलला की हे माझ्या हातात बघ, एक मोठं लाकूड आहे. हे लाकूड एका मोठ्या झाडाचं होतं, इतकं मोठं झाड या जंगलामध्ये होतं, पण एक दिवस ते पडलं आणि त्याच्या जे त्याचे जे लाकडं आहेत त्यापासून बघ मी टेबल बनवल्या, खुर्च्या बनवल्या, इतर काही कपाटं बनवले आणि त्या झाडापासून काहीतरी नवीन निर्माण झालं. तुझ्या जीवनामध्ये सुद्धा तुझ्यावर जी संकटं आले किंवा जे परीक्षांना तुला आता तोंड द्यावं लागत आहे, त्यातून देवाची इच्छा काहीतरी आहे, त्यातून तुझं काहीतरी नवीन होईल, नवीन जीवन मिळेल तुला. आणि तो ते त्याने ऐकलं आणि काही दिवस तो त्या सुताकर सुताराकडेच राहिला. त्याच्याकडून थोडं थोडं सुतारकीचं पण काम त्याने शिकून घेतलं. आणि एक दिवस परत तो आपल्या ठिकाणी आला आणि ज्यावेळेस तो त्या ठिकाणी आला आणि त्याला आश्चर्य वाटलं की जे शेत जळून गेलं होतं त्याच ठिकाणी नवी नवीन पालवी फुटत होती, कोंब आले होते, काही ठिकाणी गवत उगवलं होतं. आणि त्याला त्याचं खूप आश्चर्य वाटलं आणि त्याला आनंदसुद्धा झाला. त्यांनी परत हळूहळू एकट्याने मेहनत करायला सुरुवात केली आणि त्यानंतर हळूहळू त्याने पीक लावलं. काही वर्षामध्ये त्यांनी हळूहळू त्याचं सर्व वैभव पुन्हा उभारलं, परंतु ह्यावेळेस तो पूर्ण बदलला होता. त्यांनी तो काम तर करत असे, परंतु इतर मजुरांबरोबर तो चांगला वागत असे, देवाची उपकार स्तुती करत असे. त्याच्या वेळामध्ये जाऊन तो गावातल्या लोकांना मदत करत असे. कोणाचं घर पडलं असेल, कोणाला काही मदत असेल, अशा लोकांना तो मदत करत असे. आणि आता पूर्वी जो सन्मान त्याला मिळायचा, जो मान मिळायचा, त्याच्यापेक्षा दुप्पट आता गावाकडून त्याला मान मिळायला लागला. आपल्या जीवनामध्ये परीक्षा येतात, संकटं येतात, अनेक वेळा दुःखाचे प्रसंग येतात, परंतु विचार करा, त्यामध्ये आपल्याला स्थिर राहायचं आहे. देव आम्हाला तयार करतो अशा वेळेस, अशा दुःखाच्या वेळेस, अशा कठीण प्रसंगाच्या वेळेस आम्हाला देव तयार करत असतो. विश्वास ठेवा की देवाला आमच्यामधून काहीतरी वेगळं तयार करायचं आहे, कारण त्याचे संकल्प, त्याचे विचार आमच्या विचारापेक्षा आणि आमच्या संकल्पापेक्षा खूप वेगळे असतात. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यिर्मया ह्याचा अठरावा अध्याय सहावं वचन, Jeremiah chapter eighteen and verse six.
हे इस्रायलाच्या घराण्या, या कुंभाराप्रमाणे मला तुम तुमचे पाहिजे ते करता येत नाही काय? परमेश्वर म्हणतो, हे इस्रायलाच्या घराण्या, पहा, कुंभाराच्या हाती माती असते तसे तुम्ही माझ्या हाती आहात. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.